नमस्कार मंडळींनो, तर आपण आज इथे अगदी आईस्क्रीम पार्लरमध्ये भेटते त्याच पद्धतीची घराच्या घरी मलाईदार अशी आईस्क्रीम बनवणार आहोत. तर ही आईस्क्रीम बनवण्यासाठी आपल्याला जास्त काही वेळ लागत नाही. छोट्या छोट्या गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपली आईस्क्रीम ही एकदम परफेक्ट तयार होते. अगदी बघता क्षणी खावीशी वाटते की नाही? तर आपण आता बघणार आहोत ही आईस्क्रीम कशा पद्धतीने बनवायची आहे. आईस्क्रीम बनवण्यासाठी इथे मी फुल क्रीमचे अर्धा लिटर दूध घेतले आहे. सगळ्यात अगोदर आपण काय करणार आहोत तर त्यामधलं थोडंसं दूध एका वाटीमध्ये काढून घेणार आहोत. अगदी दोन ते तीन चमचे आपण हे दूध काढून घेतलं आहे. तर ह्या दुधाचा वापर आपण कशासाठी करणार आहोत ते नंतर पाहूयाच, पण त्या अगोदर आपल्याला हे दूध आता गरम करून घ्यायचं आहे. छान असं तापवून घ्यायचं आहे. दूध तापवत असताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. आता येथे मी ही कस्टर्ड पावडर घेतली आहे व्हॅनिला फ्लेवरची. आपण येथे आईस्क्रीम ही व्हॅनिला फ्लेवरची बनवणार आहोत म्हणून आपण येथे व्हॅनिला फ्लेवर घेतला आहे. तुम्ही कोणत्याही ब्रँडची पावडर घेतली तरी चालेल. आता ही पावडर आपण ह्या दुधामध्ये दोन चमचे टाकून घेणार आहोत. यासाठीच आपण हे दूध काढून ठेवले होते. आता मी येथे मिल्क पावडर टाकणार आहे. तर मी नेस्लेची मिल्क पावडर घेतली आहे. ही मिल्क पावडर तुम्ही कोणत्याही ब्रँडची वापरली तरीही चालेल. ही पावडरसुद्धा आपण दोन चमचे घेतली आहे. येथे मी थोडा मोठाच चमचा वापरला आहे. आता ही पावडर आपण थंड दुधामध्येच मिक्स करून घ्यायची आहे. गरम दूध जर आपण वापरलं तर ही पावडर पटकन मिक्स नाही होत, त्याचे गोळे गोळे तयार होतात. अशा पद्धतीने आपण ही पावडर व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. याच छोट्या छोट्या गोष्टी आपण लक्षात ठेवल्या तर आपला वेळ पण वाचतो, अगदी पटकन आपलं हे काम होतं. हे बघा, अशा पद्धतीने आपलं हे पावडर मिक्स झाले आहे. आता आपण पाहणार आहोत आपण गॅसवर दूध ठेवलं आहे की नाही तापायला, तर ते छान असं तापलं आहे. एकदा परत हलवून घेऊया. आपल्याला हे दूध काही आटवायचं नाही आहे, फक्त एकदा उकळी येऊन द्यायची आहे. आता यामध्ये आपण थोडीशी साखर घालणार आहोत. एक ही सहा ते सात चमचे ही साखर आहे. जास्त आपण साखर येथे घालायची नाही आहे, नाहीतर आईस्क्रीम आपली परफेक्ट तयार नाही होत. साखर घातल्यानंतर परत एकदा आपण हे दूध हलवून घेणार आहोत. आता ह्या दुधामध्ये आपल्याला कस्टर्ड पावडर ही टाकून घ्यायची आहे. टाकताना एक काळजी घ्यायची आहे, पटापट आपल्याला ही क्रिया करायची आहे. पटकन आपण चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं आहे, नाहीतर याचे गोळे तयार होतील आणि खाली तळाला सुद्धा चिकटण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला हे पटकन क्रिया करायची आहे, अगदी झटपट आपल्याला हे करायचं आहे. एखाद्या वेळेस आपण दुसऱ्याची मदत घेतली तरी चालेल ही पावडर टाकताना. आणि चमच्याने सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे.
थोडंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला हे हलवायचं आहे. आता हे घट्ट होण्यासाठी अगदी पाचच मिनटं आपल्याला लागतात. हे बघा, अशा पद्धतीने आपलं मिश्रण तयार झालं आहे आईस्क्रीमचं. अगदी थोडा वेळ आपल्याला परत हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. आता मी गॅस बंद केला आहे, पण गॅस बंद करूनसुद्धा आपल्याला हे थोडंसं हलवत राहायचं आहे. चमच्यामध्ये हे मिश्रण घेतलं आहे तर अशा पद्धतीने आपलं तयार झालं पाहिजे, म्हणजे आपलं परफेक्ट हे आईस्क्रीमचं बॅटर तयार झालं आहे. आता मी कढई बाजूला ठेवून घेतली आहे. एकदा परत हे मिश्रण हलवून घेते आहे. यानंतर आपण काय करणार आहोत, एका मोठ्या बाउलमध्ये हे सगळं मिश्रण काढून घेणार आहोत. हा बाउल आपल्याला एक तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आहे. फक्त आपल्याला हे मिश्रण थंड होऊन द्यायचं आहे. फ्रीजरमध्ये आपल्याला हे ठेवायची काही गरज नाही. आता एक तास झाला आहे, मी हा बाउल बाहेर काढला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं आईस्क्रीमचं बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये आता आपण फ्रेश मिल्क क्रीम टाकणार आहोत. तर ही मी इथे अमूलची वापरली आहे, तुम्ही कोणत्याही ब्रँडची वापरली तरी चालेल. मी एक कप ही यामध्ये टाकून घेतले आहे. जे आईस्क्रीमचं बॅटर आहे त्यामध्ये आपण टाकून घ्यायचे. हे आईस्क्रीमचं बॅटर आपल्याला दोन मिनटासाठी फुल स्पीडवरती मिक्सर चालवून हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपलं हे मिश्रण तयार झालं आहे आईस्क्रीमचं. तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दिसणारच आहे किती छान असे बबल्स यावरती तयार झाले आहेत. दोन मिनटासाठी आपण स्पीडवरती मिक्सर चालवला होता म्हणून आपलं हे मिश्रण अशा पद्धतीने तयार झालं आहे. आता यावरती एखादा प्लॅस्टिकचा कागद किंवा फॉईल पेपर मी येथे वापरला आहे, हा असा पसरून ठेवून द्यायचा, म्हणजे यावरती आईस बर्फ तयार होत नाही, पाणी तयार होत नाही. आणि यावरती एक झाकण असं घट्ट लावून हा डबा आपण दहा ते बारा तासासाठी फ्रीझरमध्ये ठेवणार आहोत. तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर अगदी ओव्हरनाईटसुद्धा हा असा डबा तुम्ही ठेवून देऊ शकता. एवढ्या वेळामध्ये छान असे आईस्क्रीम परफेक्ट तयार होते. बारा तास झाले, आता फ्रीझरमधून हे मी काढून घेतलं आहे. यावरचं आता फॉईल पेपर आपण काढून घेणार आहोत. छान असं मस्तपैकी आईस्क्रीम आपलं तयार झालं आहे. तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला कळणारच आहे आपलं आईस्क्रीम किती परफेक्ट तयार झालं आहे. आता ह्या डब्यातलं मी आईस्क्रीम हे एका ताटामध्ये काढून घेते आहे. अगदीच तुम्हाला जर निघालं नाही तर काय करायचं, एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि आईस्क्रीमचा डब्बा त्यामध्ये पाच मिनिटांसाठी ठेवून द्यायचा. आता छान असं मस्तपैकी आपलं आईस्क्रीम हे तयार झालं आहे. या आईस्क्रीमवरती मी थोडेसे पिस्त्याचे काप टाकून घेते आहे, त्यामुळे आपले आईस्क्रीम खूपच सुंदर दिसणार आहे. चवीला तर अतिशय भन्नाटच अशी झाली असणार आहे आपली आईस्क्रीम. आता एका सुरीच्या साहाय्याने मी छान असे कट करून घेते आहे.
मस्त आपली परफेक्ट आईस्क्रीम तयार झाली आहे. कट करताना तुम्हाला कळणारच आहे आपली आईस्क्रीम किती छान अशी परफेक्ट झाली आहे. बघताक्षणी अगदी तोंडाला पाणी सुटणारी आणि खावीशी वाटणारी अशी आईस्क्रीम तुम्हीसुद्धा एकदा नक्की करून बघा. आहे की नाही अगदी सोपी अशी आईस्क्रीम? तर तुम्हीसुद्धा ही आईस्क्रीम नक्की एकदा करून बघा. आणि माझ्या ह्या आईस्क्रीमचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आता पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.